नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सद्गुरू बाळूमामा कुन्नूरकर यांच्या पुण्यतिथी उत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता. कुन्नूर, तालुका निपाणी येथे परमपूज्य सद्गुरू बाळूमामा कुन्नूरकर यांचा पंचवीसावा पुण्यतिथी उत्सव सोहळ्याला अनेक मान्यवर, वारकरी सांप्रदायिक मंडळ व ग्रामस्थांच्या उपस्थितीत तीन रोजी सुरुवात होऊन आज याच सोहळ्याची भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. प्रारंभी श्रींच्या पादुका हनुमान मंदिरातून मिरवणुकीने बिरदेव व बाळूमामा मंदिरात आणण्यात आल्या. या मिरवणुकीमध्ये महिला वर्ग अंबलीच्या घागरी घेऊन सहभागी झाल्या होत्या, तर धनगरी ढोलवादनाचा निनाद व भजनी मंडळाचा जयघोष सुरू असल्याने सर्वत्र भक्तिमय वातावरण वातावरण निर्माण झाले होते. यानंतर मान्यवर मंडळींच्या हस्ते गणेशपूजन, दीप दीपप्रज्वलन, घटस्थापना, ग्रंथपूजन, प्रतिमापूजन, ध्वजपूजन, वीणापूजन व श्रींच्या पादुकास अभिषेक घालण्यात आला. यावेळी मंचेरी पारायण, भजन, प्रवचन, कीर्तन, काकडा आरती असे कार्यक्रम पार पडले. प्रतिवर्षी हा पुण्यतिथी सोहळा तीन दिवस साजरा केला जायचा, मात्र चालू वर्षी या उत्सवाला पंचवीसावे वर्ष असल्याने पाच दिवसाचा सोहळा साजरा करण्यात आला. शेवटच्या दिवशी ह भ प रामचंद्र कुलकर्णी महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर बाळूमामांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. या पुण्यतिथी सोहळ्याच्या पहिल्या दिवशी आमदार शशिकला जोल्ले यांनी तर शेवटच्या दिवशी युवा नेते उत्तम पाटील यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. हा पुण्यतिथी सोहळा यशस्वीपणे साजरा होण्यासाठी सद्गुरू बाळूमामा कुन्नूरकर पुण्यतिथी उत्सव कमिटी, बिरदेव मंदिर कमिटी, कार्यकर्ते, धनगर समाज बांधव आदींनी परिश्रम घेतले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कुन्नूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
वाढविले भक्ती ज्ञान.
निरोपाची जाण ठेवून मनी.
निरोपाची जाण ठेवून मनी.
धनगर करतील. यानंतर धोंडराव पाटील यांनी पुढे यायचं आहे. मारुती धनगर व आपला सत्कार रावसाहेब गावडे देवल महाराज यांच्या हस्ते. त्यानंतर रंगराव बन- यानंतर हरिभक्त परायण पवन कुलकर्णी महाराज यांचा सत्कार होईल. या मंडळाला मल्हार शंकर कुलकर्णी, आमचे लाडके भाऊजी कुन्नूरचे, हे सतत या.
केलेले आहेत. त्या शंकर.
विनंती करतो.